नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिमणी आणि झाड ही गोष्ट सांगते. चिमणी आणि झाड. तर एकदा काय होतं, एक चिमणी जंगलात घरटं बांधायला जाते. ती आपल्याला घरट्यासाठी कुठे व्यवस्थित झाड वगैरे दिसतंय का हे बघत असते. तर नि- नदी किनारी काही झाडं असतात. ती एका झाडाला विचारते, काय रे झाडा, मी तुझ्या फांद्यांवर घरटं बांधू का? तर ते झाड म्हणतं नको. नको म्हटल्यावर ती चिमणी पुढे जाते. पुढे जाते आणि दुसऱ्या झाडाला विचारते, काय रे झाडा, मी तुझ्या फांद्यांवर घरटं बांधू का? तर ते झाड म्हणतं बांध. मग ती त्या झाडावर त्याच्या फांद्यांवर घरटं बांधते, तिथे राहते. तिची पिल्लं वगैरे होतात तिथे. छान सुखात दिवस चाललेले असतात. आणि असं होता होता काय होतं, एक आपला हा पावसाळा येतो आणि पावसाळ्यात पाऊस तर पडतोच, पण असं पडता पडता काय झालं, एक दिवस खूप पाऊस पडतो, खूप पाऊस पडतो, सोसाट्याचा वारा सुटतो, पूर परिस्थिती होते. आणि जेव्हा पूर येतो नदीला तेव्हा ते पहिलं जे झाड असतं तिला बोललेलं असतं इथे घरटं बांधू नको, ते झाड उन्मळून त्या नदीत पडतं आणि वाहायला लागतं. ते बघून त्या चिमणीला असं वाटतं, बघा कसा ती बोलते त्याला की तू मला राहायला इथे नको बोललास ना, घर बांधू नको बोललास, घरटं बांधू नको बोललास, आता बघ तुझं काय झालं. म्हणजे तिला जणू असं काय वाटलं की यांनी पापच केलं, आपल्याला घर बांधू नको, घरटं बांधू नको सांगून यांनी पाप केलं आणि त्या पापाचं फळ त्याला मिळालं असं तिला वाटतं. आणि ती त्याला असं बोलते. पण ती असं बोलल्यावर ते झाड हसतं आणि तिला बोलतं, हो मी तुला बोललो घरटं बांधू नको म्हणून, कारण मला माहिती होतं माझी जडं, माझी जी मुळं आहेत ना ती कमजोर आहेत, एवढ्या वाऱ्या वादळात मी नाही तग धरू शकणार. आणि आज जर तू माझ्या फांद्यांवर घरटं बांधलं असतं तर आज तर मी वाहून चाललोच चाललो, पण माझ्याबरोबर तुझं घरटं आणि तुझी पिल्लं पाखरं पण वाहून गेली असती. तर तू सुखरूप राहावी म्हणून मी त्यावेळेला तुला सरळ सांगितलं घरटं नाही बांधायचं. आणि असं ऐकल्यावर मग त्या चिमणीला शॉक बसतो, अरे काय हे, त्याचे विचार काय आणि आपले विचार काय, कुठे त्याचे महान विचार आणि कुठे आपले क्षुद्र विचार. आणि मग त्या चिमणीला वाईट वाटतं, ती त्याला सॉरी बोलते आणि तिला तिची चुकी कळते की असे कुणाचे आपण अपमान नको करायला म्हणून. या गोष्टीवरून काय कळतं बाळांनो आपल्याला, एखादा माणूस कठोर निर्णय घेतो, कठोरपणे बोलतो, पण प्रत्येक कठोर गोष्टीमागे काही वाईट हेतू असतो असं नाही. तो उर्मट असतो, उद्धट असतो असं नाही, असं नाही. त्याच्या कठोर वागण्यामागे सुद्धा काहीतरी चांगला हेतू असतो. तेव्हा सगळ्यांच्याबद्दल असा गैरसमज करून घ्यायचा नाही. मॉरल ऑफ the story किंवा कथेचं सार हेच आहे की एखाद्याने कठोर शब्द वापरले तरी तो माणूस वाईटच आहे असा आपण गृहीत धरायचं नाही. बाळांनो, कशी वाटली ही गोष्ट? गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.